एसटी बसची टोलनाक्याला धडक, पाच प्रवासी किरकोळ जखमी.
खोपोली पेण रस्त्यावर वडवळजवळ असलेल्या टोलनाक्याला एसटी महामंडळाच्या बसने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील पाच प्रवासी किरकोळ जखमी झाले असून चालक गंभीर जखमी झाला आहे. खोपोलीकडे प्रवासी घेऊन जात असताना चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बसने टोलनाक्याच्या खांबाला जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला.
या अपघातात बसमधील पाच प्रवाशांना किरकोळ मार लागला असून चालकाच्या पायाच्या अंगठ्याला मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.